वापर.
आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जार व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षाकारदाहक खद्योतः दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चाणपत्य दुसऱ्याचे ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी चात्यंत दरिद्र रत्न चोरणारा अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणारा मूषक धान्य चोरणाऱ्या उंदराच्या जन्माला जातो. देवलक्ष चांडाल देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्वम आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वारदुष्क कूर्म व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा काटणीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात् प्रेतः दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. पुस्तकाध्यापक शृंगालः पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस आपल्याला कोणी शरण आला व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकं भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात्. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा कुर्यात्. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुडं संखाद्य यात्रा कुर्यात्. मंगळवारी गूळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलं वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. बुधवारी तीळ किंवा धने खाऊन प्रवास करावा. गुरौ दधि जीरकं वा खादयित्वा यात्रा कुर्यात्. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे एवं सर्पं च संखाद्य यात्रा कुर्यात्. शुक्रवारी जव किंवा मोरे खाऊन प्रवास करावा. असकृत जलपानाच तांबूलस्य च भक्षणात् उपवास प्रदूष्येत दिवस्वप्नात् मैथुन. एकापेक्षा जास्त वेळा <coughs> पाणी पिल्याने व पाण्याच्या वेळा खाल्ल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टभूतानि व्रतघ्नानि आपो मूल्यं पृथक् हविर्ब्राह्मण काम्याच गुरुर्वचनम औषधम. आठ वस्तू उपवास मोडत नाही. पाणी, फळ, मूळ, दूध, तूप, ब्राह्मणाचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. षष्टिवर्ष सहस्राणि नरकं प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा साठ हजार वर्ष नरकात राहतो. नाशौचं नोदकं नाग्नि नासौ पात्रं चकारयेत्. आत्महत्या करणाऱ्याचे सुतक नाही व व त्याच्यासाठी पाणी पाजू नये व त्याला साठी रडू सुद्धा नाही व त्याला अग्निसुद्धा देऊ नये. उपवास दिने यस्तु दंत धावनकृत नर सघोरं नरकं याति व्याघ्र बस्ती चतुर्युगम. उपवासाच्या दिवशी दात घासू नये. उपवासाच्या दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो व त्याला चार युगापर्यंत वाघ खातो. मातरं पितरं वापि भ्रातरं सुहृदं गुरुं यमुद्दिश्य निमज्जते द्वादशं फलं भवेत्. जो आई, वडील, भाऊ, मित्र किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्याला पुण्याचा बारावा भाग मिळतो. धृतिक्षमा दमोस्तेयं शौचम इंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोध दशकम धर्मलक्षणम. धर्माचे दहा लक्षण आहे. धृती, क्षमा, दम, अस्तेय, शौचम, इंद्रिय निग्रह, धीर, विद्या, सत्यम, अक्रोध हे धर्माचे दहा लक्षण आहे. अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टंभयितुं धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्यास कारण जी मानसिक शक्ती असते तिला धीर, धृती असे म्हणतात. उदाहरणार्थ पांडव, हरिश्चंद्र, प्रल्हाद. धीर जाण्याचे ठिकाण काम, क्रोध, लोभ, मद, व्यसन, शारीरिक कष्ट. निंदंतो नीती निपुणा यदि वास्तुवंतो लक्ष्मी समाविष्यतु गच्छन्तो अदैव वा मरणमस्तु युगांते एव न्यायपदं प्रविचलन्ति पदंति धीरा.
झाला मारलं.
चांगल्या माणसांनी निंदा करू निंदा करू किंवा स्तुती, लक्ष्मी संपूर्ण युग भर.
जावा.
ए व्हिडिओ मा.
मरण आजच येवो किंवा युगाने, तरी जो चांगला मार्ग सोडत नाही त्याला धीर असे म्हणतात. सत्यपदावरून धीर कधी चालत नाही. सत्य सत्यपि सामर्थ्य अपकार सहनम क्षमा. सत्य असताना सुद्धा अपकार सहन करणे याला क्षमा असे म्हणतात. क्रुध्यंत न प्रति क्रुध्यंत धाकुष्ट कुशल क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये. दुर्वचन बोलण्यास सुद्धा आशीर्वाद द्यावा. इंद्रिय निग्रह दम ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारातिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोध दम इति विजय सारे बाह्यवृत्ती निरंतर. इंद्रिय निग्रह दम ब्रह्मज्ञानोपयोगी सगळ्या क्रियेव्यतिरिक्त बाह्येंद्रियांना आवरणे याला दम असे म्हणतात. असे विजयसार नावाच्या ग्रंथात लिहिले आहे. परस्वानपहरणम अस्तेय. दुसऱ्याचे न चोरणे याला अस्तेय असे म्हणतात. अदत्तादान रूप परस्वानराहित्यम अस्तेय. आपल्याला न दिलेले दुसऱ्याचे जे काही आहे त्याला अपहरण न करण्याला अस्तेय असे म्हणतात. ब्रह्मज्ञात्मर्पणम यत् शौचमांतरिकम श्रुतम. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करण्याला शौच असे म्हणतात. मन निरसनम शौच, मन निवृत्त करण्याला शौच असे म्हणतात. शरीर मन शुद्धी, शरीर व मनाची शुद्धी करण्याला शौच असे म्हणतात. शौच स्वांग जिगुत्सा पर्याय संसर्ग. बाह्य शौचामुळे स्वतःच्या शरीराविषयी तिरस्कार व दुसऱ्याच्या शरीराच्या संपर्कात न राहण्याची बुद्धी होते. सत्वशुद्धी सौमनस्य एकाग्रता आत्मदर्शन योग्यत्वाने आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, मनाची प्रसन्नता, एकाग्रता, इंद्रियांवर विजय, योग्य इत्यादी आत्मसाक्षात्काराची योग्य इत्यादी प्राप्त होते. आत्मा नदी स्वयं पुण्यतीर्थ सत्योदकम शील तथा मे तत्राभिषेक पांडुपुत्र नवारिमा शुद्ध चंतरात्मा. आत्मारूपी नदी स्वयंपुण्यतीर्थ सत्यपूर्ण पाणी शीलतटाका दयारूपी लाटा. हे अर्जुना, येथे तू स्नान कर, कारण पाण्याने अंतःकरण शुद्ध होत नाही. तीर्थ येथे तीर्थ, जेथे तार तेच तीर्थ असे म्हणतात. मैत्री करुणा मुदितोपेक्षानाम सुखदुःख पुण्यातिपुण्य विषयानाम भावना चित्त प्रसादन. सुखी मनुष्याविषयी प्रेम, दुःखी मनुष्याविषयी दया, पुण्यात्म्याविषयी प्रसन्नता, पाप्याविषयी उदासता या चार भावनाने चित्त प्रसादन.